सोलापुरात राष्ट्रवादीने फोडली महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्याची दहीहंडी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मंगळवारी सात रस्ता चौकामध्ये राज्यातील महायुती सरकारचे काळे कारनामे भांडाफोड करण्यासाठी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता सात रस्ता चौकात पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्यांची दहीहंडी फोडून निषेध नोंदवला

शहराध्यक्ष सुधीर खरटमल मनोहर सपाटे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड यू एन बेरिया जनार्दन कारमपुरी प्रशांत बाबर सरफराज शेख चंद्रकांत पवार मिलिंद गोरे अजित बनसोडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रमोद गायकवाड व वा प्रशांत बाबर म्हणाले राज्यात महायुती सरकार आल्यापासून भ्रष्टाचार बेरोजगारी महागाई वाढली असून हे सर्व जनतेसमोर आणण्यासाठी पक्षाच्या वतीने महायुतीचे काळे कारनामे हे पेपर छापले आहेत ते जनतेला आम्ही देत आहोत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अशा भ्रष्टाचारी युतीच्या सोबत राहू नये असे आवाहन करण्यात आले आहे आज कृष्ण जन्मनिमित्त आहे त्यानिमित्त आदरणीय शरद पवार साहेब यांच्या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर येथे जे युत युती सरकार जे आहे त्यांचा जे काळेनामा आहे जे भ्रष्ट सरकार आहे त्या भ्रष्ट सरकारच्या नि निमित्तानं भ्रष्टाचाराचा आम्ही हंडे येथे सात वर्षामध्ये फोडण्यात आलेले आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी महायुतीचे काळे कारनामे ही फोडण्यात आलेली आहे एक प्रतिकृती म्हणून आम्ही त्याचं एक अनोखं आंदोलन शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आम्ही केलेलं आहे आदरणीय शहराध्यक्ष सुधीर खरडमल यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जसं महायुती सरकार अडीच वर्षामध्ये बेकायदेशीरपणे आलं तसा भ्रष्टाचार बे आ, बेरोजगारी महागाई ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि याचा तर बिमोड आणि जनतेमध्ये हे या सर्व गोष्टी जाण्यासाठी आज आम्ही पक्षाच्या वतीनं हे महायुतीचे कार्यकारनामे म्हणून असे पेपर छापलेले आहेत आणि ते जनतेला देत आहोत आणि त्या त्यामध्ये सगळे महायुतीचे काळे कारनामे यात छापून आलेले आहेत आणि त्याच त्याचा लोकांमध्ये जनजागृती व्हावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती, महायुती सरकारला घरी बसवावं आणि महाविकास आघाडी सरकारच्या बाजूनं जनतेनं भरघोसपणे मतदान करावं या यासाठी आम्ही आजचं हे अनोखं आंदोलन क के केलेलं आहे